नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, Star pravah वाहिनीचा सध्या एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि प्रोमोमध्ये पाहायला भेटते आपल्या सगळ्यांच्या भेटीस आता एक नवीन मराठमोळी मालिका आलेली आहे कोकणामधली, ज्या मालिकेचं नाव आहे काय होतीस तू आणि काय झालीस तू. मित्रांनो, मालिका अतिशय जबरदस्त असणार आहे कारण प्रोमो सध्या खूप जबरदस्त वाटत आहे. मालिकेमध्ये हिरोईनची भूमिका गिरिजा प्रभू करत आहे, जिने अगोदर सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेत काम केलंय, गौरीची भूमिका केलेली आहे. तर मित्रांनो, गौरीचा हिरो कोण असणार आहे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला ही मालिका बघायला आवडत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेळ न वाया घालवता व्हिडिओला पुढे सुरू करूया. तर मित्रांनो, सोशल मीडियामार्फत अशी इन्फॉर्मेशन मिळालेली आहे की आशुतोष गोखले या मालिकेमध्ये काम करणार आहे. गौरीचा हिरो जो आहे तो आशुतोष गोखले असणार आहे. मित्रांनो, त्याने देखील रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये कार्तिकची भूमिका केली होती आणि जबरदस्त रोल केला होता. तर मित्रांनो, रंग माझा वेगळा मधील कार्तिक आणि सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेमधील गौरी आपल्याला आता पुढे दिसणार आहे. तुम्ही या जोडीला पाहण्यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.